कुंकू तिरकं नाही लावायचं ताई. कुंकू असं इकून तिरकं करायचं. इकून असं असं थोडंसं.
असं लाव कुंकू.
राहिले आणले का तू परत?
शुभ सकाळ सर्वांना. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता आहे ना 10-10:30ची वेळ होती, मला आहे ना स्वयंपाक बनवायचा होता. तर इथं मी किचन ओट्यावरती सर्व भाजीची तयारी करून ठेवलेली आहे आणि खूप दिवसांनी आज मी तुम्हाला शिमला मिरची बनवून दाखवणार आहे. तर इथं सर्व साहित्य असं काढून ठेवलेलं आहे. शेगडीवरती पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये आता मी थोडंसं तेल टाकते. तेलाचं भांडं जास्तच भरलेलं आहे ना, तर चला आता तेल गरम झालं, तेलामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी दिली, त्यामध्ये थोडीशी पाव चमचा हळद टाकली आणि बारीक कापलेला कांदा, पण कांदा टाकण्याआधी लसूण टाकते. लसूण थोडा अख्खाच टाकला, बारीक चिरून नाही घेतला. अख्खा लसूण मला भाजीतला खायला खूप आवडतो. आणि आता एक कांदा कापून घेतलेला आहे, कांदाही टाकते. कांदा लसूण तेलामध्ये थोडासा हलकासा परतवून घेणार आहे. आता या भाजीसाठी वाटण तयार करायचं आहे. तर इथं मी थोडेफार शेंगदाणे भाजून घेतलेले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये 6-7 हिरव्या मिरच्या आणि मुठभर शेंगदाणे टाकून थोडंसं जाडसर वाटण करणार आहे. शिमला मिरचीला शेंगदाणे नाही टाकले तरी पण चालतील, पण आम्हाला आवडतात. तर हे बघा, असे थोडेसे जाडसरच वाटून घेतले. आता कांदा आणि लसूण परतला आहे, त्यामध्येच हे वाटण मी परतवून घेणार आहे. 1-2 मिनटं छान असं मस्त वाटण परतून घ्यायचं आणि एकदम सिंपल पद्धतीमध्ये ही शिमला मिरचीची भाजी मी तुम्हाला आज दाखवते. जास्त वेळ अजिबात लागत नाही. पूजाला टिफिनला करणार होते पण ती नको बोलली, त्यामुळे मग मी तिला मेथीची भाजी दिली होती सकाळी आणि आता शिमला मिरची आम्हाला करते. तर इथं मी बारीक मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि पुन्हा ही शिमला मिरची छान तेलामध्ये परतवून घेतली. आता यामध्ये ना थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे आणि ही भाजी ना वाफेवरती शिजू द्यायची आहे. पाणी नाही टाकलं तरी पण ही भाजी ना पटकन शिजते, पण मी लवकर व्हावी म्हणून थोडंसं पाणी टाकलं. तर हे बघा, अधूनमधून भाजी हलवत राहायची आणि खूप जास्त मला शिजवलेली भाजी आवडत नाही. शिमला मिरचीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे ही भाजी हप्त्यातून एकदा तरी करून खावी. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता माझं सर्व काही घरातलं काम आवरून झालेलं आहे, स्वयंपाक झाला, जेवण पण झालं. मिस्टर पण सकाळी मळ्यात गेले होते, ते पण आले, त्यांचंही जेवण झालं आणि आम्ही दोघे चाललोय आता माझ्या माहेरी. बऱ्याच दिवस झाले की माहेरीच गेली नाही आणि बऱ्याच जणांच्या कॉमेंट्स पण आल्या की सागर दादा दिसले नाही. आणि इथे मी ना हळदी कुंकवाचं जे नाव मी बनवलेलं होतं ना पूजाने, ते घेतलंय, कारण आज आहे ना अर्चनाचं हळदी कुंकू आहे, तर तिकडे चालली आहे. 2 वाजले आता दुपारचे घड्याळामध्ये. तर तिला मला हे सर्व काही द्यायचं आहे साहित्य, तर तिला थोडंफार घरामध्ये लावायचं आहे, डेकोरेशन करायचं आहे. आणि चला, आईची तब्येत बरी नाही आहे, अंशू पण बरी नाही आहे, दोघी पण आजारी झाल्या आहे, तर भेटून पण येते त्यांना. आणि चला तुम्ही पण माझ्यासोबत.
राहू, एवढं नाव दे रे माझ्या हातात, गाडीवर बसता नाही येणार मला घेऊन. आण. दे. चला. सई कधी आली? चोपाळा काढून ठेवलेला आहे खाली. लोणारवाडीची बहीण आलेली वाटतं. लोणारवाडीची बहीण सकाळपासून आलेली आहे का?
दिसतं मी तरी म्हटलं आमची ती गाडी का लावली लांब? तेव्हा तिथं अगं, अजून डेकोरेशन बाकी आहे ताई.
बाकी आहे का?
संध्याकाळी घे, आता बाकी खूप, अजून ती गेली दवाखान्यामध्ये.
अंशूला घेऊन का?
अंशूला घेऊन.
कधी गेली? तुला बरं नाही वाटत आहे का? काय झालं तुला?
सफरचंद आणले का पिशवी?
आजारी झाली ती.
लय थंडी, ताप लागले.
थंडी ताप? या काही आजारी झाली?
या काही बाई, मला एवढी ही मला एवढी
धर, तुला नारळ पाणी आणलंय.
आईला भेटायला आली माझी बहीण.
हा ना बाई, खूप दिवसापासून.
आणलंय.
नारळ पाणी पी, तर तरी येईल थोडीशी तुला.
थकली.
धर ये, करांडा हा, हिला लागत होता ना.
ते तिकडं ठेव ना सगळं ते.
अच्छा, राहू दे, पोरं हात लावती.
ते
आणि सईला, अंशूला, शिवला कॅडबरी. कॅडबरी म्हणजे सईला देते ना.
अंशूला देऊ नको. अंशूची कॅडबरी ना बाजूला ठेव, पण तिला दाखवू नको.
अंशूची कॅडबरी नाही, अंशूला केक आणलाय, ती आजारी म्हणून. अगं केक म्हणजे क्रीमचा नाही तो, पाव आहे फक्त पाव. सईला दे. सईला.
साईला नको देऊ रे. ए, साईला देऊ नको, येत नाही ती. येत नाही, नको देऊ, नको देऊ, नको.
आधी पाव.
नको देऊ, ते तिला म्हटलं होतं चाल.
पाव.
ते बाय, ते बाय. ते बाय, किती
गोड आहे ग.
खायला म्हटलं पोराला.
गोड नाही ना, एक आपल्या शिवदादाला द्यायची ना.
काय भेटत नाही.
दिली ग, लगेच एक दिली. एक दे तुला. तर तुला काय लागतं सांग. हे लागतं का हे लागतं, काय लागतं? हे लागतं. आणि तुझ्या बाळाला पण दे बरं का तू. बाळाला भांडे भांडे खेळते का तू? मी आणलेले भांडे वाटतं.
ए, या बाय, या बाय, अंशूला दे बरं ते.
इकडे आणले का? अंशूचे असेल ते भांडे.
ए, या बाय, या बाय.
शिव पण नाही का घरात?
फ्रीजमध्ये ठेव.
शिव कुठे गेला? शिवला दे.
ते बाय.
शिव तिकडल्या घरात असेल.
तू इकडं का बरं बसला? चल चल, मी तुला कॅडबरी आणली, चल. तिकडे आजी का दिली. दे ग याला कॅडबरी.
त्यांच्यासारखं याडे का ते? काय खेळायचं ते? पैसे तरी लावून ठेवायचे.
एक अंशूला राहू दे एक.
त्या दिवशी त्यांनी लावून दिली.
घे केक, घे. घे केक खाय. आले आले, अंशू आली. अंशू.
ए, तुला काय, तुम्ही केक आणला केक.
आता एकच खाऊ द्या.
आता लय काय काय खाऊ आलाय.
सौरभ 10 इंचाचं याचंच आहे ना ते? आणि मम्मी
अर्चना, तू काही लहान बाळ आहे का? लहान बाळ आहे.
लहान बाळापेक्षा लहान बाळ आहे. ही माझ्यापेक्षा मोठी तरी लहान झाली.
मला पण दे मग. औषध द्यायचंय का?
बिंदू.
हे बघ, तुला केक आणला मी आणि कॅडबरी पण.
बाई, तो हे पाच.
आधी आधी जेम्सच्या गोळ्या खाऊन घे ना, मग ते नंतर खाई.
कोणी?
तर आता आहे ना अंशू मस्त औषध घेणार आहे. हा ना अंशू? औषध घेशील ना तू?
एक गोळी दे ना.
नाही, घाबरत नाही तू औषध प्यायला?
अरे वनिता, तुला सांगतो ना.
घाबरत नाही ना?
का दरवाजा बंद होता वरचा. तर आणि ती काय?
पण लय बारीक झाली अंशू ना, तोंड इतकं बारीक
वारे पोर पडली. ही पोर जर पडली तर तुझं काय काम आहे मला?
याचा खूप आवाज आहे.
नाही, लावू दे आता मामाला एक गोळी.
माझं ना.
मामा सौती आणणार आहे तुला गोळी.
खूप दिवसांनी तुम्हाला अंशू व्हिडिओमध्ये दिसते, पण अंशू थोडी आजारी झालेली आहे. तिला आहे ना ताप आलेला होता, तर त्यामुळे तिची तब्येत पण थोडी खराब झाली आणि फ्रेश नाही वाटत आहे जास्त. तिला मी केक आणलेला होता ना, तो केक सर्वांनाच आवडला. त्यामुळे ना सौरभ पुन्हा गेला आणि सर्वांसाठी केक घेऊन आला. तर हे छोटे छोटे पॅकेट 5-5 रुपयाचे होते फक्त.
सोनीला दिला का रे?
अगं याच्यामध्ये आहे ना अंड आहे, तर मग आहे ना
अंड्याचं नको आपल्याला.
आम्ही माळकरी हो.
ए, म्हणून ज्यांना चालणार नाही ना ते त्यांनी घ्या.
आम्ही माळकरी, आम्ही माळकरी.
जरा तुला चालतं.
ना.
आता मागाचं पण अंड्याचं होतं.
एक तुला घे. एक कोणाला दिले?
मामीला दे, मामीला.
मामी, कोण राहिले बा?
मला बिना अंड्याचं.
मी मोजून नाही आणले, कमी किंवा जास्त पण असू शकते.
जाऊ दे आपण ना.
11.
असं सागर, असं इकडं, हा असं असं कर, हा तसंच लाव, तसंच लाव.
ऐक ना, हळद असं लावून.
हा असं लाव, इकडं हळद लाव असं कुंकू लाव.
आणि खाली कुंकू लाव. थोडं तिरकस लाव, हो बस.
लय वरती नको ना लावू.
आणि खाली तिला खाली तिला ते लावायचंय ना.
पाहिजे.
मामा पण खूप वरती झालं रे ते.
हा, थोडं खाली घे.
लाईट राहणार.
ए, दाबू नको, ते पडल. ते टाकलं? अरे पण थोडं खालीच घे सागर, लांबून ते वरती चांगलं नाही वाटत आहे.
इथं हळद, इथं कुंकू लावून असं.
कुंकू कुठे?
कुंकू तिरकं नाही लावायचं ताई. कुंकू असं इकून तिरकं करायचं, इकून असं
असं लाव कुंकू, असं थोडंसं.
राहिले आणले का तू परत?
धर. कोण राहिलं होतं? तू झालं?
हा, हे केक भारी लागत आहे सौरभ.
अगे इथं संपलं होते म्हणून.
हे केक भारी आहे.
सेंटरला घे ना मधी.
मध्ये ना, सेंटरला नाही.
नाही हो, हे कुंकू असं लावा. हा, असं छान वाटत ते.
ती लाईट लाव ना पीओपी.
नाही नाही, खालीच लावायचं, त्याच्या त्याच्या खाली लावायचं.
नाही करत.
हा, लय गर्दी होती.
इथं लावा, इथं.
मोठा मोकळा स्पेस
अहो, इथं लावा ना, तिथं दुसरं लावायचं, तुम्ही इथं ते लावा.
असं.
हा.
ते काय असं ना तो का नाही?
नाही हो.
मग
नाही नाही, असं.
माझे
सण हा सौभाग्य.
आज सागर दादा सुद्धा नाव घेणार आहे, उखाणं घेणार आहे संध्याकाळी.
चांगल्याला शिकून ठेवा.
हा, त्यामुळे सर्वजण व्हिडिओ स्किप न करता बघा.
आपलं एकच दुकान आहे.
भाजीत भाजी मेथीची, अर्चना माझी.
नाही रे नाही, चांगलं घ्यायचं.
हो हेच.
आज अर्चनाचा हळदी कुंकू आहे, तर त्यासाठी ही सर्व काही आवरावर चालू आहे. थोडंफार डेकोरेशन करायचं होतं घरामध्ये, तर सागर भाऊ पण अर्चनाला मदत करताय. आणि इथं ब्लॅक कलरची ना साडी काढली अर्चनाने रांगोळीची, त्यावरती थोडीफार डिझाईन काढते, तर पूर्ण झाल्यानंतर दाखवेल मी. अंशूला आता औषध प्यायचे.
नाही झालं. चमचा काम होतो ना.
तुला घ्यायचं का सई?
पांदे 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 पांदे.
पाणी द्या ना.
किती छान आहे बघितलं का अंशू?
मग लय शहाणी.
औषध पिते अंशू.
ए व्हिडिओ काढी ती बरं का आता बघ. बास बास लय नाही प्यायचं तू खाली.
2.5 मिली.
शिवदादा लयच काळजी घेतो रे बहिणीची. पाणी पाजलं बहिणीला.
जास्त बी नको बरं का त्यात.
सई चाल, सई चाल,
एवढं होत चमच्याभर.
दे तू दे.
चाल इकडे, इकडे चाल,
घे.
चल.
दीपू गोट घ्यायचा, गोट घ्यायचा मोठा. घे रे पाणी.
आपल्या घरी आहे बा. काय काढले बाबी हे?
6 मिली.
बस बस.
हे जास्त आहे बरं का, हे बुचातच द्यावं लागेल.
हे तर ज्यूस सारखंच आहे रे, एकदम संत्री सारखं आहे.
मग आनंद का ग? चाटून चाटून घे ना बेटा, चाटून घे ना.
P P P.
तर हे बुचातच पाटाक थोडं.
बोल दोन.
बघितलं ना अंशूने कशी पटापट औषध पिली. तर आता इथे अर्चनाची रांगोळी पण होत आलेली आहे. प्रियंका पण तिला हेल्प करते रांगोळीमध्ये. आणि छान मस्त तिने साडी काढली, त्यावरती नथ काढली आहे. आणि संध्याने इकडे हळदी कुंकूचं नाव आहे लावलं, कारण ते पडलं होतं. ही सर्व काही तयारी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची संध्याकाळी होणार आहे. तर चला आता अंशू पण छान मस्त बसली मम्मी शेजारी आणि मी चालली आहे बहिणीच्या घरी. माझ्या सर्व मावशी आलेल्या आहे, माझ्यासाठी चहा पण आलेला आहे.
तुझ्यासाठी. कमी भेटते ना मग कमी.
मी चहा घेते आता गरम गरम. बहिणीच्या घरी आले मी आता.
सोने का?
अगं अमृतुल्य चहा प्यायचा आहे, तुम्ही इथंच चहा पीत बसले. मग मावशीच्या पोराचं दुकानाचं उद्घाटन आहे आज, आणि मावशी पोरीच्या घरी येऊन चहा पिऊ राहिली.
आदला चहाची सवय अगोदर, मग तो नंतर.
मग तो नंतर का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चहा पिल्यावर बोलते तुमच्याशी. बसून घेते मी आता.
प्रियंकाचा गज आहे अगोदर.
प्रियंकाचं नाही, प्रियंका नाही डावलायचा. प्रियंका.
नाव मोठं करू नका, माझ्या बहिणीने चहा ठेवलाय.
एक नंबर, खूप छान. कुठं आवरायला गेली ती? घरी?
घरी.
हो का, खूप भारी दिसते.
चहा झाला का हो मामी तयार?
नाही ना, मग झोपल्यात, मग कसं चहा तयार होणार?
हे करणार आहे काय?
अजून प्रसाद बनवायचा आहे, काही नाही.
अगं उठव ना मग सासूबाईला.
चहा प्यायला चला ना.
गार झोप आहे तिला.
नाही, मी बरोबर आहे, तुम्ही सगळ्यांना.
अहो जाऊ ना आपण चहा प्यायला. मी बाहेर बनवायचा.
<laughs>
बरोबर म्हणजे बरोबर म्हणजे.
ए अगं ब्राह्मण कधी येणार आहे पलू?
अहो येणार आहेत, पण प्रसाद बनवायचा आहे ना.
अगं झाला का नाही मेकअप?
हो काय चाललंय ना.
गजरा लावायचा आहे.
लाव ना मग. हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर आता संध्याकाळ झालेली आहे, 6 वाजले. बहिणीच्या घरून मी आमच्या घरी आली, थोडंसं फ्रेश झाली, आवरलो आणि आता चाललोय आम्ही सर्वजण मावशीच्या मुलाच्या दुकानाचं उद्घाटन आहे शॉपचं. तर त्याने कॅफे टाकलेली, म्हणजे अमृततुल्य चहा, रामराज्य <laughs> शॉपचं नाव आहे. तर चला तुम्हाला सर्व काही दाखवणारच आहे, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. राहुल येशील ना? मी जाते पुढं मग, कारण मला तिथे जाऊन आहे ना तुम्हाला दाखवायचं आहे. तर मिस्टर पण येत आहे, पप्पाला पण पाठवून दे. चला.
झालं झालं का?
अहो हे काय मावशीच्या मुलाचं शॉप आहे, त्याचा व्हिडिओच घेत होते, म्हटलं आता सुरुवात करू आणि तुम्ही मला इथे भेटले.
बोला काहीतरी.
तुमचे कैलास लोहारे वगैरे सगळे मित्र आहे आपले.
बोल ना, बोल ना काहीतरी.
हो काय?
हा, कपिल ते आपले मित्र.
माझे सबस्क्रायबर मला भेटायला आले आज घरी. आणि छोटीशी दीदी, काय नाव आहे दीदी तुझं?
नाव सांग. नव्या. सांग ना.
बोल ना.
बोल ना.
लय लाजाळी.
तिला माझे व्हिडिओ खूप आवडतात. आवडतं का? मी आवडते का?
मग
पूजा दीदी आवडते का? अजून कोण कोण आवडतं?
बोल ना, मी पाहते व्हिडिओ.
बोल बोल
असं बोल.
तुझं नाव सांग, शाळेचं नाव सांग
बोल.
तुझं नाव सांग,
काय नाव?
पटकन.
पूर्ण नाव सांगायचं.
नव्या. मोठ्याने सांग ना.
नव्या पाटील सांग.
नव्या पाटील. नव्या नाव आहे.
हा, शाळेचं नाव सांग तुझ्या.
कितवीला? दुसरी. शाळेचं काय नाव आहे?
मग तुम्ही राहिला कुठं?
इथं उगले जवळ बांगोडा.
संजीवनी.
हो का?
पूजा पण संजीवनीलाच होती.
आणि मग
हा का?
हा पण राहुल पण संजीवनीलाच
बोनसला फक्त नोकरी
हा ना.
होता.
तिथं.
याला वडांगेला आहे, वडांग.
आणि या ताई पण मला भेटायला आल्या.
हा, वडांगला.
तुमचं नाव काय सांगा ना?
माझं प्रेरणा पाटील.
प्रेरणा पाटील.
प्रेरणा पाटील. आणि भाऊ पण आलेले आहे. मी नेमकीच निघाली होती मावशीच्या मुलाच्या दुकानाकडे, शॉपकडे. मला रस्त्यातच भेटले ते, तर मग मी पुन्हा त्यांना घरी घेऊन आली. म्हटलं चला आता घरी. तर छान वाटलं भेटून त्यांना.
छान वाटलं तुम्हाला. तुम्ही बरं झालं रस्त्यात भेटले म्हणून, नाही तर मग घरी येणं झालं असतं नाही काय माहिती.
मित्र सर माझे मित्र आहेत राजू मित्र.
मग तिचे
हा का मामा का माझे?
आज माझ्या घरी आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या ह्या ताई आल्या आणि त्यांच्यासोबत त्यांची छोटीशी दीदी. तर त्या माझे व्हिडिओ बघतात, त्यांना खूप आवडतात. आणि ही छोटीशी दीदी आहे ना, घरी कधीच चहा घेत नाही, पण आमच्या घरी तिने चहाही घेतला आणि चहासोबत बिस्किट पण घेतलं. तर तिला मसालेदार चहा बनवला ना खूप आवडला. त्यानंतर मग मी मावशीच्या शॉपकडे निघाली आहे. तर इथून पुढचा व्हिडिओ नक्की बघा, तोही लवकर येईल तुम्हाला. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.